नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी झणझणीत अशी मिसळ बनवणार आहे आणि ही मिसळ जी आहे ती कडधान्य, मी सर्व प्रकारचे कडधान्य जे आहेत जे घरामध्ये अवेलेबल होते ते सर्व कडधान्य मी यूज केलेले आहेत आणि ते मी आदल्या दिवशी रात्री भिजत घातले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण झणझणीत अशी मिसळ बनवलेली आहे. आपल्या घरच्या लाल तिखटापासूनच आपण ही झणझणीत अशी मिसळ बनवलेली आहे. तर रेसिपी अगदी साधी सिंपल आहे, झटपट होणारी आहे आणि झणझणीत अशी मिसळ जर तुम्हाला करून खायची असेल तर या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही करून बघू शकता आणि खूपच छान आणि टेस्टी लागेल. तर रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल, रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर मिसळ बनवण्यासाठी आदल्या रात्री आपण हे सर्व कडधान्य भिजत घातलेले होते. यामध्ये हिरवे वाटाणे आहेत, पांढरे वाटाणे आहेत, हरभरा आहे आणि आपण मटकी देखील यामध्ये ॲड केलेली आहे. तुम्हाला हवे असतील तर त्यामध्ये तुम्ही हिरवे मूग देखील ॲड करू शकता. तर आता आपण हे सर्व साईडला ठेवून देऊ आणि आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा आणि लसूण आणि आल्याची पेस्ट ॲड केलेली आहे. हे सर्व आपण खिसून घेतलेलं आहे. कांदा भाजत असतानाच त्यामध्ये आपण बटाट्याचे तुकडे ॲड केलेले आहेत. बटाटे शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यासाठी आपण कांद्यामध्येच ते बटाटे ॲड केलेले आहेत आणि ते देखील कांद्यासोबत आपण तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर कांदा आणि बटाटा आपण तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. त्याला ब्राऊन कलर येऊपर्यंत, कांद्याला ब्राऊन कलर येऊपर्यंत आपण हे सर्व तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने बघू शकताय की खूप छान कांदा आपला भाजला गेलेला आहे. नंतर आपण यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो देखील मी एक अख्खा टोमॅटो यामध्ये बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो देखील आपण तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. नंतर आपण यामध्ये भिजवलेले कडधान्य ॲड करायचे आहे. कडधान्य देखील आपण सर्व ॲड केल्यानंतर ते तेलामध्ये आपण भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण एकत्र करून घ्यायचं आहे सर्व काही आणि तेलामध्ये ते देखील आपण थोडंफार भाजून घ्यायचं आहे. कडधान्य सर्व भाजून घ्यायचे आहे. तर अगदी चांगल्या प्रकारे सर्व प्रकारे मिक्स झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण ते पसरवून घेतलेले आहेत. नंतर आपण मसाला ॲड करायचा आहे. त्यामध्ये आपण हळद ॲड केलेला आहे अर्धा चमचा. तिखट आपलं घरचं तिखट जे आहे ते आपण वापरलेलं आहे, तर ते आपल्याला हवं त्या प्रमाणात तुम्ही ॲड करू शकता. तर मी 2 ते 2.5 चमचा यामध्ये ॲड केलेला आहे तिखट. नंतर तिखट आणि हळद घालून आपण अशा पद्धतीने कडधान्य जे आहेत ते आपण हलवून घ्यायचे आहेत, जेणेकरून हळद आणि तिखट ते पूर्ण कडधान्याला लागले जातील.
तर सर्व प्रकारे अगदी चांगल्या प्रकारे त्याला चांगला कलर येऊपर्यंत आपण ते मिक्स करून घेतलेले आहेत. बघू शकता की खूप छान आणि सुंदर असा कलर देखील आलेला आहे कडधान्यांना. तर हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपण पसरवून घ्यायचे आहे. नंतर परत आपण त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी जेवढं तुम्हाला हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही ॲड करू शकता. तर हे कडधान्य जे आहेत आपण कुकरला शिजवून देखील घेऊ शकतो. कुकरमध्ये कडधान्य, बटाटा आणि हळद आणि मीठ ॲड करून कुकरमध्ये आपण शिजवून घेतला तर खूपच सुंदर अशा पद्धतीने लागेल. तर मी कुकरचा वापर न करता आपण डायरेक्ट फोडणी दिलेली आहे. अशा पद्धतीने जरी केलं तरी खूप छान आणि सुंदर लागेल. पण कुकरमध्ये जर केलं तर अगदी झटपट आणि इन्स्टंट तयार होईल आणि टेस्ट देखील खूपच छान लागेल. तर यामध्ये आपण आता चवीपुरते मीठ ॲड केलेले आहे. तर आता आपण याला उकळी येण्याची वाट बघणार आहोत आणि नंतर यावरती आपण झाकण लावून ठेवणार आहोत. एकदा त्याला उकळी आली की अशा पद्धतीने आपण झाकण लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते लवकरात लवकर शिजलं जाईल. तर आपला जो कट आहे तो बाहेर पडू नये यासाठी आपण अर्ध झाकण ओपन करून ठेवलेलं आहे आणि छान प्रकारे त्याला उकळी आलेली आहे आणि आपले कडधान्य जे आहेत ते चांगल्या प्रकारे शिजले गेलेले आहेत. कढईवरचं झाकण काढून आपण चेक करून घेणार आहोत कडधान्य चांगल्या प्रकारे शिजले गेलेले आहेत का नाही. तर एकदा आपण मिक्स करून घेऊयात. तर सुंदर असा कट देखील आलेला आहे रशाला आणि चांगल्या प्रकारे आपले कडधान्य शिजले देखील आहेत. बटाटा देखील चांगल्या प्रकारे शिजला गेलेला आहे. तर मिसळ जी आहे ती तयार आहे. तर यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. अगदी सुंदर असा कलर आलेला आहे मिसळला आणि आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचा मसाला ॲड केलेला नाही आहे. अगदी याच्यामध्ये मिसळचा मसाला देखील आपण ॲड केलेला नाही आहे. तर यावरती आता बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि झणझणीत अशी कडधान्याची भेळ जी आहे आपली तयार झालेली आहे. अगदी साधी सिंपल, कोणताही प्रकारचा आपण मसाला यामध्ये न वापरता
झणझणीत अशी कडधान्यांची भेळ बनवलेली आहे. रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल, रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूत फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.